नमस्कार सज्जन हो. Mukti Keertan Mala D B. Satawalekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. या चॅनलवरून आपल्याला माहीत आहेच, नारदीय कीर्तनं, जुनी गाणी, भजन, कथावाचन असे वेगवेगळे कार्यक्रम सादर होत असतात. सध्या आपलं चालू आहे एका अमूल्य ग्रंथाचं अभिवाचन. या ग्रंथाचं नाव आहे भारतीय संस्कृती आणि लेखक आहेत साने गुरूजी. हा ग्रंथ तसा अनेकांना माहीतसुद्धा नाही, श्यामची आई तेवढं माहिती आहे, पण माझ्या मते प्रत्येक घरात हा ग्रंथ असायलाच हवा. काही भाग यापूर्वी वाचन करून झाले आहेत. आजचा विषय आहे ज्ञान. ग्रंथाचं नाव भारतीय संस्कृती आणि लेखक साने गुरूजी, विषय ज्ञान. आरंभ करतो. आपण आवडीप्रमाणे स्वतःच्या वर्णानुसार समाजसेवेचं कर्म उचललं, त्यात हृदयाची भक्ती ओतली, जिव्हाळा ओतला तरी तेवढ्यानं भागत नाही. त्या कर्मात ज्ञान आल्याशिवाय त्या कर्माला पूर्णता येणार नाही. कर्मात ज्ञान आणि भक्ती यांचा समन्वय हवा. ज्ञान आहे दोन प्रकारचं, एक आहे आध्यात्मिक ज्ञान आणि दुसरं विज्ञान. कर्म चांगलं होण्यासाठी या दोन्ही हातांची गरज आहे. आध्यात्मिक ज्ञान म्हणजेच अद्वैत. सगळी मानवजात माझी आहे, हे सगळे माझेच भाऊ आहेत आणि यांची सेवा करण्यासाठी मला विज्ञान आवश्यक आहे, अशी जी दृष्टी ती ज्ञानविज्ञानात्मक दृष्टी.
ही दृष्टी जोपर्यंत नाही तोपर्यंत विज्ञान सुरक्षित नाही. आणि विज्ञानाच्या पाठीमागे हे अद्वैताचं तत्त्वज्ञान, हे एकत्वाचं तत्त्वज्ञान, हे प्रेमाचं तत्त्वज्ञान जर नसेल तर विज्ञान सगळ्या जगाची होळी करील. विज्ञानानं संसार सुंदर होण्याऐवजी भयाण होईल. टॉलस्टॉय म्हणत असे की इतर शास्त्रांचा अभ्यास आधी बंद करा, समाजात परस्परांविषयी कसं वागायचं याचं शास्त्र आधी सिद्ध होऊ दे. सगळ्या शास्त्रात मुख्य शास्त्र म्हणजे हे समाजशास्त्र आहे. आणि म्हणूनच भारतीय संस्कृती अद्वैताचं शास्त्र पुढे करून प्रगती करू बघतं. समाजात सर्वांना सुख मिळावं, सर्वांना ज्ञान मिळावं, सर्वांना पोटभर खायला मिळावं, अंगभर कपडे मिळावेत, सगळ्यांच्या विकासाला वाव असावा, कोणी कुणाला हिणवू नये, प्रबळानं दुर्बळाला पिळू नये, दुसऱ्याला गुलाम करू नये, स्वतःच्या हवेल्या बांधून दुसऱ्यांच्या घरांच्या होळ्या करू नयेत. अशा तऱ्हेचा सिद्धांत आधी स्थापन व्हायला हवा. राष्ट्राराष्ट्रांचं, जाती जातीचं असे प्रेमाचे संबंध जोपर्यंत मानण्यात येत नाहीत तोपर्यंत जगात खरी शांती येणार नाही, खरं स्वातंत्र्य येणार नाही. आज जगात कोण स्वतंत्र आहे? <clears throat> कोणीही स्वतंत्र नाही. आपणाला वाटतं की इटली स्वतंत्र आहे, जर्मनी स्वतंत्र आहे, जपान स्वतंत्र आहे, परंतु ही भूल आहे. एक गुलाम असताना दुसरा स्वतंत्र <clears throat> होऊ शकत नाही. आपण असं मानतो की सिंह हा पशूंचा राजा आहे, परंतु सिंह हा सारखा मागे बघत असतो. त्याला वाटत असतं की आपणाला कोणी खायला येईल. तो सिंह हत्तीचं रक्त पिऊन आलेला असतो आणि त्याचं मन त्याला खातं. त्याचं मन म्हणतं, तुला कोणीतरी खायला येईल, तुझं रक्त पिण्यासाठी येईल.
जगातली स्वतंत्र राष्ट्रांची हीच दशा आहे. जपानला वाटतं रशिया प्रबळ झाला, <clears throat> रशियाला वाटतं जर्मनी स्वारी करील, <clears throat> इंग्लंडला वाटतं की इटली प्रबळ होत आहे, फ्रान्स जर्मनीला भीत असतो. आणि अशा प्रकारे सर्वत्र भीतीचं साम्राज्य आहे. हो, बंदुकीवर हात ठेवून सगळे सुखाची भाकरी खायला बघत आहेत. बॉम्ब गोळे जवळ ठेवून चहा पित आहेत. तलवारी उशाला घेऊन झोपत आहेत. याने गुप्त तह नाही ना कुठे केला, त्याने न कळत आरमार तर नाही ना वाढवलं, त्याने नवीन मारक शोध नाही ना लावला, अशी धास्ती एकमेकांना वाटत असते. जिकडे तिकडे गुप्त पोलिसांचा सुळसुळाट, सगळीकडे कारस्थानं, कट, कारवाया. असं हे जगाचं नरकाचं रूप आहे. सर्वत्र भय आहे, भीती आहे, धोका आहे. क्षणाची शाश्वती नाही. केव्हा आग डोंब पेटेल याचा नेम नाही. जोपर्यंत जगात हिंसा आहे, स्वार्थ आहे, तोपर्यंत <clears throat> जगाचं <clears throat> स्वरूप असंच राहणार. माझ्या पोळीवर तूप हवं, <clears throat> मला गाडी हवी, दुसऱ्याचं काही का होईना, ही वृत्ती जोपर्यंत आहे तोपर्यंत सगळे भयभीत राहणार. हिंसा ही भित्री आहे. हिंसा ही भित्री आहे. हिंसेला भीती वाटते की आपली कोणी हिंसा करीत की काय. जगात निर्भय गोष्ट एकच आहे, ती म्हणजे प्रेम. निर्भय गोष्ट एकच आहे, तिचं नाव आहे प्रेम. आनंदम ब्राह्मणो विद्वान न बिभेती कदाचन. ब्रह्माची गाठ घेणारा निर्भय असतो, त्याला स्वपर नाही, सर्वांचं कल्याण व्हावं म्हणून तो धडपडतो. आज विमानातून बॉम्ब गोळे फेकून जीवनाच्या जीवन धुळीला मिळवली जात आहेत. आज विषारी गॅस सोडून लोक मारण्यात येत आहेत. प्रचंड यंत्रांचे शोध करून मजुरांना पिळून काढण्यात येत आहे. विज्ञानाचा अशा तऱ्हेने दुरुपयोग होत आहे. बुद्धीचा उपयोग आग लावण्याकडे होत आहे.
अद्वैताची दृष्टी आल्याशिवाय, आत्मोपम्य आल्याशिवाय विज्ञान फुकट आहे. ज्ञानहीन विज्ञानाच्या हातात समाज सोपवणं म्हणजे माकडाच्या हातात कोलीत देण्यासारखं आहे. आणि म्हणून आधी सारे भाऊ भाऊ होऊया, सगळे एका ईश्वराचे होऊया. कोणी आर्य नाही, कोणी अनार्य नाही, कोणी हिंदू नाही, कोणी मुसलमान नाही, सगळे सगळे मानव आहेत. या मानवांची निरपवाद पूजा विज्ञानमय कर्मानं करायची आहे. जर्मनीहून ज्यू लोकांची हकालपट्टी हिटलरने केली. आर्य लोकांशी ज्यूंचा संबंध नको, आर्य म्हणजे श्रेष्ठ. आणि असला आचरटपणा, रानवटपणा तो हिटलर करीत आहे. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी की काही हिंदू संघटनवाले हिटलरचा हा कित्ता गिरवण्यासाठी हिंदूंना सांगत आहेत, पहा तो हडेलहप्पी हिटलर कसा तो ज्यूंची हकालपट्टी करीत आहे, तुम्हीसुद्धा तशीच हकालपट्टी मुसलमानांची करा. असलं तत्त्वज्ञान सांगण्यात येत आहे. ही भारतीय संस्कृती नाही. भारतीय संस्कृती सगळ्या जगातल्या मानवांना हाक मारेल. भारतात शृण्वन्तु सर्वे अमृतस्य पुत्राः, शृण्वन्तु सर्वे अमृतस्य पुत्राः, अमृतस्वरूपी देवाच्या लेकरांनो ऐका, अशी ऋषी गर्जना करीत आहेत. भारतीय संस्कृती हे करीत आली आणि हेच पुढे करील. आर्य असोत, अनार्य असोत, कृष्ण असोत, पीत असोत, रक्त असोत, बसक्या नाकाचे असोत, जाड ओठांचे असोत, रुंद जबड्याचे असोत किंवा घाऱ्या डोळ्यांचे असोत, ठेंगणे असोत किंवा उंच असोत, सगळे मानव स्वतःच्या दिव्य झेंड्याखाली घेण्यासाठी भारतीय संस्कृती उभी आहे. तात्पुरत्या विजयानं हुरळून हिटलरी अनुकरण करून पशु होणं योग्य नाही. आपला थोर वारसा आहे. आपण दिव्य मानव्यासाठी जगूया आणि दिव्य मानव्यासाठी मरूया. प्रत्येक मानवजातीत थोर पुरुष उत्पन्न झालेले आहेत. मानवजातीस ज्यांचा चिरंतन अभिमान वाटावा अशी नरनारी रत्न सगळ्या मानववंशात जन्मलेली आहेत. कोणी कुणास हसण्याची आवश्यकता नाही.
ही मानवी ऐक्याची भव्य कल्पना भारतीय संस्कृतीचा प्राण आहे. कोणतंही कर्म करताना <coughs> ही दृष्टी हवी. भक्ती म्हणजे अद्वैत ज्ञान. दुसऱ्याबद्दल तेव्हाच प्रेम वाटेल, भक्ती वाटेल, ज्या वेळेला तो माझ्यासारखाच आहे, एकच <clears throat> सत्तत्व <clears throat> सगळ्यात आहे असं समजेल तेव्हा. तो म्हणजे मीच आहे आणि म्हणून त्याच्यावर मी प्रेम करणं आवश्यक आहे. मी दुसऱ्यावर प्रेम करतो म्हणजे काय? म्हणजे मी स्वतःवरच प्रेम करतो. <clears throat> कर्मामध्ये हे आत्मोपम्य आलं की कर्म मनापासून होईल, परंतु ते कर्म हितकर व्हावं म्हणून त्यात विज्ञानाची सुद्धा आवश्यकता आहे. विज्ञान म्हणजे काय? ते ते कर्म कसं करायचं याची माहिती. केवळ प्रेम असून भागत नाही हो. समजा एखाद्या रोग्याची मी शुश्रूषा करीत आहे, त्या रोग्याबद्दल मला प्रेम आहे, त्याच्याबद्दल मला आपलेपणा आहे, <clears throat> परंतु त्याची शुश्रूषा करण्याची कशी करायची या विषयाचं नीट ज्ञान मला नसेल तर नुकसान होण्याचा संभव जास्त. प्रेमामुळे जी गोष्ट देऊ नये ती मी खायला देईन, जे करायला नको ते मी करीन, जे पाजायला नको ते पाजीन, आणि अशा रीतीने माझं प्रेम <clears throat> तारक होण्याच्या ऐवजी मारक होण्याची शक्यतासुद्धा आहे. प्रेम डोळस हवं तरच कर्म हितपरिणामी होईल. <clears throat> आजकाल विज्ञान कितीतरी वाढलं आहे. प्रत्येक कर्मात त्याची जरुरी आहे. स्टोव कसा पेटवावा, पाणी कसं स्वच्छ करावं, कोणती पावडर टाकावी, इलेक्ट्रिकजवळ कसं वागावं, टेलिफोन कसा करावा, सायकल कशी दुरुस्त करावी, इंजेक्शन कसं द्यावं, कोणत्या भाज्या चांगल्या, विटॅमिन्स कशात आहेत, कोणते व्यायाम प्रकार चांगले, कोणती शिक्षण पद्धती चांगली, खेड्यांचं आरोग्य कसं सुधारावं, खतं कशी तयार करावी, बी किती अंतरावर पेरावं, एक ना दोन शेकडो प्रकारचं ज्ञान आपल्याला आपल्या रोजच्या व्यवहारात पाहिजे आहे. आपली प्रत्यहीची कर्म सुंदर, त्वरित आणि चांगली व्हावीत म्हणून या सगळ्या प्रकारचं शास्त्रीय ज्ञान <clears throat> आपण हस्तगत करायलाच हवं.
पण जर प्रेम नसेल, प्रेम असेल तरच आपण ज्ञान मिळवू. माझ्या भावावर जर माझं प्रेम असेल तरच त्याच्यासाठी जे कर्म मी करणार <coughs> त्यात विज्ञान वापरीन. शाळेतल्या विद्यार्थ्यावर माझं प्रेम असेल तरच मी शिक्षणशास्त्राचा अभ्यास करीन, मुलांचं मानसशास्त्र अभ्यास करीन. मी ते ज्ञान मिळवण्याचा कधीच कंटाळा करणार नाही. प्रेमाला आळस माहीत नसतो. आज भारतीय संस्कृतीत विज्ञानाचा जवळजवळ अस्त झालेला आहे. विज्ञानाचा दिवा विझला आहे, विज्ञानपूजा लोपली आहे आणि हा विज्ञानाचा <clears throat> नंदादीप पुन्हा प्रज्वलित करायला हवा आहे. एखादा महापुरुष विशिष्ट क्षेत्रात संशोधन करतो, मग त्याचा तो शोध <clears throat> सर्वसामान्य जनतेच्या रोजच्या व्यवहारात येतो आणि असे संशोधक भारतात उत्पन्न व्हायला हवेत. संसाराला सुंदरता आणणारे हे विज्ञान, त्यात भिण्यासारखं काहीच नाही हो. <clears throat> लोक पाश्चिमात्यांना केवळ भौतिक म्हणून तुच्छ मानतात आणि स्वतःसुद्धा आध्यात्मिक वृत्तीचे म्हणून स्वतःला श्रेष्ठ समजतात. परंतु आज झालंय काय, आपण आध्यात्मिक नाही आणि भौतिकसुद्धा नाही, आपण केवळ मढी आहोत, म्हणजे प्राण नसलेले देह. <clears throat> पाश्चिमात्यात भौतिक विज्ञानाच्या पाठीमागे अद्वैताची, मानव्याची थोर कल्पना नाही आणि त्यामुळे <clears throat> जगात हैदोस घालण्याचं आसुरी कर्म त्यांनी चालवलेलं आहे. त्यांच्या भौतिकतेला आध्यात्मिकतेची जोड मिळाली तर सगळं सुंदर होईल. भारतात भेदांचा बुजबुजाट आहे, श्रेष्ठ कनिष्ठपणाचे बंड आहेत. मुखानं अद्वैत घोकतील आणि कृतीनं दुसऱ्याला लाथ मारतील. अध्यात्म आहे ग्रंथात. भारतीय संस्कृतीतलं अध्यात्म आज विलुप्त झालेलं आहे, ते आपण कृतीत आणूया. सर्वांना सुखविण्याची इच्छा करूया आणि ही इच्छा मूर्त करण्याकरता विज्ञानाची कास धरूया.
पाश्चिमात्यात वाण आहे ती केवळ आध्यात्मिकतेची, पण आपण दोन्ही दृष्टीने दिवाळखोर आहोत. ज्ञान आणि विज्ञान दोन्ही इथे मरून पडलेली आहेत. आर्यभट्टाचा आणि भगवान बुद्धाचा या भारतभूमीत पुनरुपी ज्ञानविज्ञानाची जोपासना नाही का सुरू करता येणार? अध्यात्मविद्या आणि भौतिक विद्या यांचा संगम नाही का करता येणार? ईशोपनिषदात हीच गोष्ट प्रामुख्यानं सांगितलेली आहे. विद्या आणि अविद्या, संभूती आणि असंभूती यांचा समन्वय करायला ऋषींनी सांगितलेलं आहे. विद्यांच अविद्यांच यस्तद्वेदोभयं सह अविद्यया मृत्युं तीर्त्वा विद्यया मृतमश्नुते. अविद्या म्हणजे काय? भौतिक ज्ञान. आणि या भौतिक ज्ञानानं आपण मृत्यू तरतो, म्हणजे हा मृत्यूलोक तरतो. संसारातले दुःख, रोग, संकट यांचा परिहार करतो. संसार यात्रा सुखकर करतो आणि विद्येनं अमृतत्व मिळतं. अध्यात्मज्ञानानं या शरीराच्या आतला या आकारात जो चैतन्य एकच आहे ही गोष्ट कळते आणि अमरता अनुभवता येते. जो केवळ विद्येला भजेल किंवा केवळ अविद्येला भजेल तो पतित होईल. एवढंच नव्हे तर हे उपनिषद सांगतं की केवळ विद्येची उपासना एक वेळ पत्करली, माफ करा, केवळ अविद्येची उपासना एक वेळ पत्करली, परंतु केवळ अध्यात्मात रमणारा फारच घोर नरकात पडतो. उपनिषदातलं हे वाक्य परत एकदा ऐकूया. केवळ अविद्येची उपासना एक वेळ पत्करली, परंतु अध्यात्मात रमणारा, केवळ अध्यात्मात रमणारा फारच थोर नरकात पडतो. कारण विज्ञानाची उपासना करणारा संसाराला निदान स्वतःच्या राष्ट्राच्या संसाराला तरी शोभा आणील. परंतु कर्मशून्य वेदांती सगळ्या समाजाला धुळीला मिळवतो. ही उपनिषदातले वाक्य आहेत. समाजात तो दंभ निर्माण करतो. अध्यात्म आणि भौतिकशास्त्र यात कोणत्या एकाचीच कास धरायची असेल तर ईशोपनिषद सांगतं, भौतिकशास्त्रांची कास धर. ईशोपनिषद काय सांगतं? भौतिकशास्त्रांची कास धर. केवळ भौतिकशास्त्रांची कास धरल्यानं पतित होशील, परंतु तितका पतित होणार नाहीस, तेवढा पतित होणार नाहीस जितका केवळ अध्यात्मवादी झाल्यामुळे होशील. अंधंतमः प्रविशन्ति ये विद्याम उपासते ततः भूयः इव ते तमः ये अविद्यायां रताः. <coughs> कर्म करीत 100 वर्ष उत्साहाने जगा असा महान संदेश देणारं हे उपनिषद असं सांगत आहे. विज्ञानाची कुटाळकी आणि हेटाळणी करणं हे भारतीय संस्कृतीची जोपासना करणाऱ्यांना शोभत नाही. विज्ञान तुच्छ नाही, विज्ञान महान वस्तू आहे. आता तरी आपण ओळखूया. गीतेमध्ये ज्ञान विज्ञान हे शब्द नेहमी बरोबर येतात. विज्ञानाशिवाय ज्ञान निरुपयोगी आहे आणि ज्ञानाशिवाय, अद्वैताशिवाय विज्ञान भेसूर आहे. ज्ञानाच्या पायावर विज्ञानाची इमारत उभारली तर कल्याण होईल. पाश्चिमात्य लोक विज्ञानाची इमारत <clears throat> वाळूवर उभारत आहेत आणि म्हणून <clears throat> ही इमारत गडगडेल आणि संस्कृती गडप होईल. विज्ञानाचा पाया अध्यात्माच्या पायावर उभारणं हे भारतीय संस्कृतीचं भव्य कर्म आहे आणि हे महान कर्म भारताची वाट बघत आहे. भारत हे कर्म नाही का करणार? प्रपंच आणि परमार्थ <clears throat> यांचं हे रमणीय संमेलन आहे. ज्ञानविज्ञानाच्या या विवाहातून मांगल्याची बाळं जन्माला येतील, पृथ्वीवर स्वर्ग अवतरेल.
महात्मा गांधी आज ही गोष्ट करत आहेत. महात्मा गांधींना भेद माहीत नाहीत, अद्वैत त्यांच्या रोमारोमात बांधलेलं आहे. सर्वत्र त्यांना नारायण दिसतो. परंतु या नारायणाची सेवा शास्त्रीय दृष्टीनं ते करू पाहत आहेत. महात्माजींना विज्ञान पाहिजे आहे. चरख्यात सुधारणा करणाऱ्यांना <clears throat> त्यांनी 1 लाख रुपयाचं बक्षीस देऊ केलेलं आहे. अर्थशास्त्रावर निबंध लिहिणाऱ्याला 1000 रुपयांचं बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यांना संशोधन पाहिजे आहे, कल्याणवह संशोधन हवं आहे. ते खाण्यापिण्याचे प्रयोग करतात. गूळ चांगला की साखर चांगली, सडलेले तांदूळ चांगले की असडीत तांदूळ चांगले, हातसडीचे तांदूळ चांगले की यांत्रिक तांदूळ सत्वयुक्त, कोणते पाले खावेत, घोडीची भाजी, निंबाचा पाला, कशात कोणती तत्व आहेत, सत्व आहेत, चिंचेचं सरबत चांगलं की वाईट, कच्चं खावं की शिजलेलं खावं, मधाचा काय उपयोग, मधुसंवर्धन विद्या देशात कशी वाढेल, एक की दोन शेकडो प्रकारचा विज्ञान विचार महात्मा गांधी करत असतात. आजारपणात पाणी, माती, उजेड अशा सगळ्या नैसर्गिक उपचारांचा उपयोग महात्माजी करायला बघतात. कारण <clears throat> हे उपाय स्वस्त आहेत, सुलभ आहेत. आपल्या बांधवांचा विचार संसार सुंदर व्हावा म्हणून महात्माजींची प्रयोग आटापीट चाललेले आहे, प्रयोग चाललेले आहेत. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात बुद्धीचा दिवा घेऊन ते जात आहेत, विज्ञानाला घेऊन जात आहेत. संसाराला, सगळ्या जनतेच्या संसाराला सौंदर्य देणारे, समृद्धी देणारं विज्ञान त्यांना हवं आहे. ज्ञान विज्ञानाची उपासना करणारे, त्यात भारतीय जिव्हाळा ओतणारे असे महात्माजी म्हणजे भारतीय संस्कृतीची मूर्ती आहेत. भारतीय संस्कृती म्हणजे ज्ञानयुक्त, विज्ञानयुक्त, भक्तियुक्त केलेलं शुद्ध कर्म. असं कर्म कसं करावं ही गोष्ट महात्माजीच्या सारख्यांपासून शिकावी. महात्माजींच्या रूपानं भारतीय संस्कृतीचा आत्माच अवतरलेला आहे असं मला तरी वाटतं. अशी ही भारतीय संस्कृती संपूर्ण आहे. ती कोणत्याही एकाच गोष्टीला महत्त्व देत नाही, ती मेळ घालणारी आहे. शरीर आणि आत्मा दोघांना ती ओळखते. शरीरासाठी विज्ञान, आत्म्यासाठी ज्ञान. शरीरानं नटलेल्या या आत्म्याला विज्ञानानं नटलेलं अध्यात्म आणि अध्यात्माने नटलेलं विज्ञान यांचीच आवश्यकता आहे. भारतीय जनता हे दिव्य सूत्र ओळखील तो सुदिन.
किती उच्च दर्जाचे विचार साने गुरुजींचे आहेत, आपल्या लक्षात आलं असेल. आपले अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. भेटू परत. नमस्कार.